आणि यानंतरची बातमी आहे विदर्भातून. संपूर्ण विदर्भामध्ये आज दिवसभर परमिट रूम बंद राहणार आहे. सरकारनं दहा टक्के टॅक्स वॅट टॅक्स लावल्यानं हा विरोध करण्यात येतोय. रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनकडून संविधान चौकात आंदोलन सुद्धा करण्यात येणार आहे. बंदमुळे सरकारचा कोट्यवधीचा महसूल बुडण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे आता रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनकडून आता आज संविधान चौकामध्ये जे आहे ते आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. बंदमुळे सरकारचा कोट्यवधींचा महसूल बुडण्याची आता शक्यता वर्तवली जाते आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम सध्या आपल्या सोबत आहे. हितेश, सध्या आता या आंदोलनाची कशा पद्धतीने तयारी करण्यात येते आणि आता असोसिएशनची आता पुढची भूमिका काय असणार आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर जे शासनाकडनं जे टॅक्स वॅट जे आहे ते दहा टक्के वाढवल्यामुळे जे आहे या जे व्यावसायिक आहेत त्यांच्यामध्ये संतापाचं जे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या अनुषंगाने आज संपूर्ण विदर्भात जे आहे दिवसभर सकाळी अकरा वाजेपासून जे आहे हे आंदोलन करण्यात येणार आहे आणि आंदोलन सोबतच आजच्या दिवसभर जे आहे परमिट रूम चा व्यवसाय जो आहे तो देखील बंद असणार आहे आणि त्यामुळे जो आहे कोट्यावधी महसूलचा जो आहे तो त्याचं देखील नुकसान होताना जे आहे आपल्याला चित्र समोर येणार आहे. मात्र हे आंदोलन जे आहे ते संविधान चौकात जे आहे ते करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये जिल्हा रेस्टॉरंट परमिट रूमचे असोसिएशनचे जे सगळे नागरिक आहेत ते देखील या आंदोलनात सहभागी होताना आपण पाहणार आहोत. सिद्धेश.
नक्कीच हितेश, त्यामुळे आता या संदर्भामध्ये आता असोसिएशनची काय भूमिका असते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.